नमस्कार मंडळी, मी संतोष तुमचं स्वागत करतो भारत दर्शन यात्रा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी आलो आहे Beed जिल्ह्यातील Ambajogai तालुक्यात. Ambajogai हे तालुक्याचं ठिकाण आहे आणि Ambajogai येथील योगेश्वरी देवी मंदिर आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. तर चला तर आता आपण मंदिरात जाऊया.
या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला योगेश्वरी देवी मंदिर येथील अन्नछत्र, राहण्यासाठी भक्त निवास, पार्किंग आणि येथील परिसर दाखवणार आहे. येथील संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. आता मी मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारातून जे पूर्व दिशेला आहे तेथून आत आलो आहे. माझ्या उजव्या बाजूला दुकान असून वरच्या मजल्यावर भक्तनिवास आहे. भक्तनिवास मी दर्शन झाल्यावर तुम्हाला दाखवणार आहे. या दुकानांमध्ये पान, फूल आणि वटीचे सामान मिळते.
आता मी मंदिराजवळ आलेलो आहे. या बाजूला अन्नछत्र आहे. 12 ते 2 अन्नछत्र असतं, इथं जेवण मिळतं आणि इथं पाण्याची सोय पिण्याच्या पाण्याची. तर चला तर आता आपण मंदिरात जाऊया.
हे मंदिर यादवकालीन असून मंदिराजवळ जयंती नदी आहे. मंदिराच्या पूर्व आणि उत्तर दिशेला प्रवेशद्वार आहे. सभा मंडपातील दगडी खांबांवर नक्षीकाम आहे. सभा मंडपाच्या तीनही बाजूंनी प्रवेशद्वार असून एका बाजूला गाभारा आहे. मंदिराच्या पूर्व आणि उत्तर दिशेला भव्य अशा दीपमाळा आहेत. मंदिराला चारही बाजूने तटबंदी आहे. हे मंदिर पुरातन असल्यामुळे या मंदिराच्या गाभाऱ्याचे प्रवेशद्वारही लहान आहे. प्रवेशद्वारावर दगडात कोरलेले नक्षीकाम आपल्याला पाहायला मिळते. आता मी मंदिराच्या गाभाऱ्यात आलो आहे. जय योगेश्वरी माता. समोर योगेश्वरी देवी सिंदुरात्मक तांदळाच्या रूपात विराजमान आहे. ही मूर्ती स्वयंभू आणि उत्तराभिमुख आहे. महाराष्ट्रात योगेश्वरी देवीचे तीन प्रमुख शक्तिपीठे आहेत. त्यातील पहिलं आहे Ambajogai येथील योगेश्वरी देवी मंदिर, जे की आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. दुसरे आहे पुणे शहरातील तांबोदी योगेश्वरी देवी मंदिर आणि तिसरं आहे कर्जत जवळ असलेले कांदिवडे येथील योगेश्वरी मंदिर. यातील मुख्य शक्तिपीठ हे Ambajogai येथील हे मंदिर आहे.
या बाजूला इथं देवीसाठी पान आणि तांबूळ विडा भेटतो आणि इथंही देवी आहेत या बाजूला.
व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंटमध्ये जय योगेश्वरी माता लिहा.
मंदिराच्या सभामंडपात जोगवा वाहण्यासाठी येथे परडी ठेवलेली असून बाजूलाच अखंड नंदादीप प्रज्वलित आहे.
आता बाहेर जातानाच या बाजूला इथं पुरातन जुन्या काळातील मोठले भांडे आहेत. आपण पाहू शकता, हे तांबे पितळाचे भांडे आहेत. आता मी मंदिराच्या बाहेर आलेलो आहे. या बाजूला महादेव मंदिर आहे, त्याच्या बाजूला होमकुंड आहे आणि पलीकडे अन्नछत्र आहे. आपण तिथे जाणार आहोत.
Ambajogai हे शहर फार प्राचीन असून यादव काळात Ambajogai शहर हे समृद्ध शहर होते. चालुक्य, यादव आणि नंतर निजाम अशा वेगवेगळ्या राज्यकर्त्यांनी या भूमीवर राज्य केले.
इथं होमकुंड आहे आणि इथं नारळ फोडण्यासाठी जागा आहे.
मंदिर परिसरात श्री Yogeshwari विश्वस्त मंडळाच्या वतीने अन्नछत्र चालवले जाते. दररोज दुपारी देवीची आरती झाल्यावर दुपारी 12 ते 2 या वेळेत भाविकांना महाप्रसाद जेवण मोफत दिले जाते. पिण्यासाठी बाजूलाच थंड पाणी देखील आहे.
आता मी अन्नछत्राच्या इथं आलेलो आहे. इथं असे भाविक जेवायला बसतात आणि अशी बसायची सोय आहे. इथंच स्वयंपाक करतात.
एका आख्यायिकेनुसार फार पूर्वी दंतासूर नावाच्या एका राक्षसाने या भागात हाहाकार माजवला होता. दंतासूर राक्षसाचा वध करण्यासाठी आदिशक्तीने योगेश्वरीचा अवतार घेऊन दंतासूर राक्षसाशी युद्ध केले. या युद्धात दंतासूर राक्षस मारला गेला. दंतासूर राक्षसाचा वध केल्यावर थोडा आराम करण्यासाठी Yogeshwari देवीने येथील एका आंब्याच्या झाडाखाली विसावा घेतला आणि तेव्हापासून या जागेला जोगाईचे आंबे आणि नंतरच्या काळात Ambajogai या नावाने या जागेला ओळखले जाऊ लागले. आणि तेव्हापासून Yogeshwari देवीला दंतासूर मर्दिनी या नावानेही ओळखले जाऊ लागले. नित्य नियमाप्रमाणे दुपारची देवीची आरती झाल्यानंतर पुजारी भाविकांना आरती देतात आणि नंतर महाप्रसादाला सुरुवात होते.
आता मी जेवणाच्या लाईन मध्ये लागलेलो, इथून ताट घेतलंय आणि आता हे असं ताट आहे आणि
जेवणामध्ये वरण भात, भाजी पोळी आणि जिलेबी असते. हे जेवण पोटभर असून निशुल्क आहे.
जेवण झाल्यानंतर आपलं आपलं ताट आपणच स्वतः धुवायचं आणि ठेवून द्यायचंय. आता मी मंदिराच्या बाहेर आलेलो आहे. या बाजूला भव्य अशी दीपमाळ आहे. या बाजूला महादेव मंदिर आणि मारुती मंदिर आहे. बाजूलाच बारव आहे. या बाजूला पार्किंग आहे आणि या बाजूला Yogeshwari भक्त निवास आहे. तर चला तर आता आपण आधी Yogeshwari भक्त निवास पाहूयात.
Ambajogai हे शहर मराठवाड्यात असले तरी कोकणातील अनेक कुटुंबियांचे हे कुलदैवत आहे. त्यामुळे रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भाविक मोठ्या संख्येने Yogeshwari देवीच्या दर्शनाला Ambajogai ला येत असतात.
आता आपण Yogeshwari भक्त निवास पाहणार आहोत. या इकडे Yogeshwari भक्त निवास आहे. या पायऱ्या आहेत. या बाजूला आपलं मंदिर आहे. आपण आता दर्शन घेतलं आणि मंदिराच्या समोरच इथे भक्त निवास आहे. खाली दुकान आहे आणि नंतर हे वर राहण्यासाठी रूम आहे. आपण पाहू शकता ही नॉन
AC आणि नॉन AC रूमला अटॅच टॉयलेट बाथरूम आहेत.
आपण नॉन AC room पाहिली, आता ही AC वाली रूम आहे. समोर AC आहे, पंखाही आहे आणि असा बेड आहे.
Yogeshwari मंदिराची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे माझे प्रोत्साहन वाढते आणि असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा. मंदिराच्या पश्चिमेला पार्किंग आहे आणि पार्किंगमधून मंदिराकडे जाण्यासाठी रस्ता आहे.
या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. तुम्ही जर Ambajogai ला कधी आलात तर Yogeshwari देवी मंदिराला अवश्य भेट द्या. श्री Yogeshwari देवी आपल्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण करो हीच प्रार्थना करतो आणि निरोप घेतो. लवकरच पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.